ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेसच्या पुढाकाराने भव्य भीम महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. भीमगीतांसाठी प्रसिद्ध असलेले गायक साजन बेंद्रे आणि विशाल बेंद्रे या दोन्ही बंधूंनी संपूर्ण कार्यक्रमात रंगत भरली. भीमगीतांसोबतच संगीतमय पद्धतीनं समाजाचं प्रबोधन करण्याचं काम गेली अनेक वर्ष साजन आणि विशाल बंधू करतायत. त्यामुळे या कार्यक्रमाला अंबरनाथ शहरातील भीम अनुयायांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. एकापेक्षा एक दर्जेदार गीतांचा नजराना बेंद्रे बंधूंनी सादर केला. प्रत्येक भीमगीतांवर उपस्थित प्रेक्षकांनी देखील मनमुराद आनंद लुटला. अंबरनाथ ब्लॉक काँग्रेसचे अध्यक्ष प्रदीप पाटील यांच्या संकल्पनेतून माजी नगरसेवक आणि अंबरनाथ काँग्रेस अनुसूचित जाती विभागाचे अध्यक्ष आत्माराम तांबे, माजी नगरसेवक मनोज देवडे, चंद्रकांत गांगुर्डे आणि सुधीर जाधव यांच्या पुढाकाराने या भीम महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवाला खरी रंगत भरली ती बेंद्रे बंधूंनी. या संगीतमय कार्यक्रमात प्रेक्षकांनी देखील नाचण्याचा मनमुराद आनंद लुटला. आंबेडकरांचे विचार गीतांच्या माध्यमातून प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचं काम बेंद्रे बंधू करत असल्यामुळेच त्यांना अंबरनाथमध्ये कार्यक्रमासाठी आमंत्रित करण्यात आल्याचं प्रदीप पाटील यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान अंबरनाथकरांनी दिलेल्या प्रतिसादामुळे बेंद्रे बंधूंनी देखील अंबरनाथकरांचं आभार व्यक्त केलं. या कार्यक्रमाला शहरातील अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती लावली होती. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.